शहापूर आणि वाडा तालुक्यातील विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केलाय. यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, याचबरोबर जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा समावेश आहे. मुंबई येथील महिला आर्थिक भवन या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि इतर बड्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. मुंबई येथील महिला आर्थिक भवन या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, पालघर जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर, शहापूर विधानसभेचे आमदार तथा अध्यक्ष अनुसूचित जमाती कल्याण समिती महाराष्ट्र राज्य दौलत दरोडा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून असंख्य कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश केलाय. शहापूर विधानसभा क्षेत्रातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील उपतालुका प्रमुख अशोक कुडव, विभाग प्रमुख दीपक लकडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते तसेच वाडा तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांचा समावेश आहे. याप्रसंगी माजी मंत्री नवाब मलिक, प्रदेश सरचिटणीस तथा कोषाध्यक्ष माजी आमदार शिवाजीराव गर्जे, माजी आमदार किरण लहामटे, मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस डी के विशे, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, सह कोषाध्यक्ष संजय बोरगे, दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष महेंद्र पानसरे, शहापूर तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर मनोहर सासे, वाडा तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जयेश शेलार, राजेश तिवरे, संजय तिवरे, हरीश भाऊ दरोडा, रोहिदास शेलार, उपतालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाडा संगीत मेणे, पप्पू तारमळे, अरुण मांजे, नरेश सातपुते यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Manohar Patole, star Maharashtra news, Thane.